Good morning. सकाळ झालेली आहे. रात्री भजनासाठी जवळजवळ पहाटेचे चार ते पाच वाजले होते आणि या ठिकाणी रात्री माझा मोबाईलचा कवर आणि माईक राहिला होता, तर तो घ्यायला आलतो सकाळी. आणि आत्ता आपण आणि आज गौरीचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी आज आपल्याला काय काय भेटणार आहे तुम्ही थोड्याच वेळाने तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे. तर पूर्वी बाहेर पडलो आहे आणि हा जो निसर्ग आहे हा परिसर तुम्हाला दाखवतो. हा आपण राहतोय तो राधा राधाकृष्णवाडी. या साईडला पुढे काजूच्या बागा वगैरे या रोडला भरपूर मोठ्या प्रमाणात. ही छोटीशी राधाकृष्णवाडी आहे. या ठिकाणी रात्रभर आपण प्रत्येक घरात भजनासाठी रात्रभर फिरत होतो. अतिशय सुंदर अशी ही वाडी आहे आणि पावसामुळे इथला जो परिसर आहे, इथली भात शेती आहे ती फुललेली आहे. होळीमध्ये आलतो त्यावेळेस सगळं रखरखीत होतं आणि भातही सुद्धा आता दुधावर आलेला आहे. त्याच्यामुळे इकडं जेवढं शूटिंग कराल तेवढं कमीच आहे. हे सुंदर अतिशय सुंदर असं हे राधाकृष्ण वाडीतले मंदिर आणि मंदिरही राधाकृष्णाचंच आहे. या भागात काजूची झाडं, त्याचबरोबर नारळाचे सुद्धा झाडं भरपूर आहेत, बांबूची झाडं आहेत, बाजूला भात शेती, बाजूला घर. अशा ठिकाणी कोणाला आवडणार नाही राहायला. आणि मी या ठिकाणी तीन दिवसाच्या मुक्कामाला आहे आणि आपला आजचा हा दुसरा दिवस आहे. हे आहे राधाकृष्ण वाडीतील राधाकृष्ण मंदिर. तर कोकणामध्ये आपल्याला अजून एक नवीन पद्धत पाहायला भेटते. खरं तर आज गौरीचं पूजन आहे. गौर काल गौरी आलती आणि आज दुसरा दिवस आहे. या ठिकाणी पान, सुपारी आणि तांदूळ याची ओवाळणी घरच्या देवांना केली जाते. एक ताट घरच्या देवांसाठी त्यांनी तयार केलेलं आहे. सहा पानांचं एक ताट आहे का?
पाच पानं.
पाच पानांचं ताट एक. नमस्कार shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. कोकणामध्ये आलं तर आपला दुसरा दिवस आहे. सकाळ झालेली आहे आणि दुपारनंतर या ना, तर दुपार झालेली आहे, दुसरा दिवस आहे आणि या ठिकाणी दुसऱ्या दिवशी गौरी आल्यानंतर गौरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी ववसण्याचा कार्यक्रम असतो, त्याला वोवसा असे म्हणतात किंवा ओवसा असे म्हणतात. आणि आपल्या इकडं या भागामध्ये त्याला ओवाळणे किंवा ओवाळणेच म्हणतात. तर तोच एक प्रकार, शब्दामध्ये थोडाफार फरक आहे. कोकणामध्ये असे अनेक शब्द आहेत की ते खूप वेगवेगळे आहेत आपल्यापेक्षा. तर आज आपण तो कार्यक्रम बघणार आहे. तर कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे कार्यक्रम नेमकी काय असतो आणि घरातील जी स्त्री असते, जी सासू असो किंवा सून असो किंवा कोणी, तर यांना सन्मान देण्याचा आणि सन्मान देण्याचा का कार्यक्रम असतो हा. आणि ववसामध्ये तुम्ही आता त्या व्हिडिओमध्ये पाहालच की काय काय असतं हे मला जास्त माहिती नाही आहे, पण आपला एक छोटासा प्रयत्न आहे त्या व्हिडिओमध्ये करायचा. पण ह्याच स्त्रिया एकमेकांना, या स्त्रिया गौरीला मान दिल्यानंतर एकमेकांनाही त्या घरातल्या स्त्रियांना मान देतात. आणि त्याच्यानंतर घरामध्ये जे पुरुष मंडळी असतात मोठे, सासरे आले, प्रत्येक स्त्रीचा जो पती असतो, नवरा असतो, तिला ती त्यांना मान देते. आणि घरातील सुद्धा थोर थोर मोठी मंडळी असतात, त्याच्यामध्ये सासू आलं किंवा त्याचे सासरे आले किंवा इतर इतर व्यक्ती, या सर्वांना मान देण्याचा प्रकार असतो. तो मान देण्याचा प्रकार म्हणजे त्यांना तो वाण असतो. तो वाण नेमके काय काय प्रकार असतो ते पण आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. पण मी जास्त सांगण्यापेक्षा तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आपला हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये असणार आहे. एक समोर एक घर दिसतंय, या ठिकाणी एक कार्यक्रम केला होता आणि एक शरद बोबले सर, त्यांच्या घरात जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस लोक आहेत. तर त्या घरामध्ये सुद्धा खूप मोठा कार्यक्रम होता तो ववशाचा, तो आज आपण बघणार आहे. कोकणची ही संस्कृती आहे ती अजूनही ह्या भागातली लोक जपतात, तर तेच बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर व्हिडिओ पाहत राहा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांना शेअर करायला विसरू नका.
माझं नाव प्रीती विजय बोबले. काल गौराईचं आगमन होतं म्हणून आम्ही गौराई आणण्यासाठी विहिरीवर गेलो. आपल्या कोकणामध्ये भरपूर पाऊस पडतो आणि पूर नद्या वगैरे, नद्यांना भरपूर पूर येतो. सात प्रवाहामधले सात खडे आणून आम्ही कळसामध्ये ठेवतो आणि ते गौराईचं आगमन म्हणून घेऊन येतो घरी. आणि काल गौराई आणलेली आहे आणि तिचं आज पूजन करतो. गौराईसाठी आम्ही होवशे भरतोय, म्हणजेच आपली पानं पानं फळं वगैरे, मिठाई वगैरे पानामध्ये देऊन ग ओवसा तयार करतो. आणि त्याच्यामध्ये पडवळ, काकडी, करिंदा ह्या भाज्या वापरतो आणि फळं वापरतो.
हम्म.
आणि अ, अ, सुपं पण नवीन वापरतात त्याच्याबद्दल म्हणजे पाच सुपं तुम्ही नवीन वापर
हा, सुप नवीन वापरतो आम्ही. पाच सुप म्हणजे ज्यांचा नवीन वोवसा असतो त्यांची नवीन पाच सुपं वापरतो.
बर. आणि याच्या पाठीमागं काय अ, म्हणजे कथा?
म्हणजे वोवसा करणं म्हणजे ही परंपरा आहे जुनी आपली आणि वोवसा हे मांगल्याचं आणि सौभाग्याचं प्रतीक म्हणून आम्ही गौराईला त्याचा मान देतो.
हम्म. काय करता तुम्ही?
पहिलं सूप पूर्ण भरून घेतो आणि त्याच्यानंतर आम्ही देवाजवळ जाऊन त्यांना विडा ठेवतो, म्हणजे वंशाचा ओवाळणी करतो.
बर. त्यांना त्याची ओवाळणी करता.
त्याच्यानंतर आम्ही गणपतीजवळ ओवाळणी करतो.
हां
नंतर गौराईला आम्ही ओवाळून तिला हो वाण देतो आणि अभि हां गौराईला अभिषेक घालतो दुधाचा आणि पाण्याचा.
हां. त्याच्यानंतर तुम्ही अ, मग त्याला ओवसा घालता, म्हणजे ओवाळणी देता.
हा, त्याला ओवाळणी करतो.
त्याच्यानंतर मग बाहेर तुम्ही तुळस जवळ
बाहेर तुळशीजवळ ओवाळणी करतो, तुळशीला वाण देतो. वाण तुळशीला वाण देऊन झालं की आम्ही पहिले नवऱ्याला वाण देतो आणि नवऱ्याला वाण देऊन झाल्यावरती घरातल्या लहानांना मोठ्यांना सगळ्यांना वाण देतो.
हां हां हां
कोकणातली ही परंपरा आम्ही वर्षानुवर्ष जपत आलो आहे आणि आता पुढेही जपणार आहोत. आमच्या घरामध्ये टोटल पंचेचाळीस माणसं आहोत, तरीसुद्धा आम्ही मुंबईवरून ह्या सणासाठी बाहेर गावी येतो, कारण मुलांना पण ही पर रूढी परंपरा माहीत असाव्यात म्हणून तो साजरा करत असतो.
चालेल, ठीक आहे.
तुम्हाला कुठे कुठे ठेवणार?
पहिली दोन्ही पानं ठेवायची की एकच?
धर धर. हा, एकच.
हे घे ह्याच्यातलं घे.
ते ही पाटी कोण आहे?
घेतलं हिला तिला सोडवायला पाहिजे.
एक गणपतीची लागेल ना. पूजाला दे.
हा, हे घे, हे घे. पूजाला आहे तुला?
हे घेते ना आरतीतलं.
आहे ना
हे निरंजन घ्या. उचलायला लाग.
तुम्ही मस्करी आणि तुमचा आवाज खूप मोठा असतो नाही का?
तो नाही, तसाही म्हणजे आता कसं आम्हाला जरा भीती वाटली ना, आता फ्री असतो ते काय प्रॉब्लेम नव्हता.
<laughs> हां, नाही त्यात ह्या ताईंना सवय.
हा, तिला आवाजच तसा आहे.
मागच्या मागच्या वेळेस चिकन वड्याच्या वेळेस शूट घेतलं होतं.
हा, नाही म्हणजे तिचा आवाज तसा खणखणीतच आहे.
<laughs> हा.
एक पकड एक जरा.
चला, ही पारंपरिक पद्धत कोकणातली, घरातल्या देवाला वाण देताना किंवा आपल्या जर वरच्या भागात जर विचार केला तर ओवाळणी म्हणतो आपण या, आणि कोकणामध्ये त्याला ओवसा म्हणतात.
हो, देव हो आणि बरोबर हो म्हणतात.
ही संस्कृती पाहण्यासाठी आज आपण जुन्नरहून कोकणामध्ये आलेलो आहे.
सायली, निरंजन आहे ना तुझ्याकडे? एक अधिक आहे वाटतं मग निरंजन. असतात पाच सुपांचा खळ नसतो तर.
म्हणजे माहेरच्या लोकांचं ते फक्त पहिल्या वर्षी लग्नात.
यावेळी कोण नवीन नाही ना,
पहिल्या वर्षी लागतं.
ठीक आहे, ठीक आहे.
नाहीतर भेटलं असतं ते. यावेळी नवीन कोण नाही.
गणपतीला फक्त पान, सुपारी आणि तांदूळ ना, आणि पान.
हो.
हम्म.
तुम्ही कालपासून शूट करताय, नेमके काय करताय?
काय नाही, मी इंस्टाग्रामवरती आता पेज चालू केलंय.
अरे वा,
दहा दिवस झाले, दहा पंधरा.
काय नाव आहे पेज?
स्वर्गाहून भारी कोकण.
अरे वा, मस्त. आणि माझं चॅनल shiv trekkers तुम्ही पाहत असाल बहुतेक.
हा.
तुमचे कोकणातले खेळाचे व्हिडिओ टाकले होते.
हो हो.
तुमचं कुठलं चॅनल आहे?
माझं shiv trekkers म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, की मागच्या वेळेस होळीला होतं यांच्याकडे आणि अक्षय तृतीयेला पण होतं इकडे. तर ह्यावेळेस खास गणपतीसाठी आलो.
हे पहिल्यांदाच आहे का?
हां, गणपती ही माझी दुसरी वेळ आहे. गणपतीला मी सावर्ड्याला होतो मागच्या वर्षी. प्रत्येक वेळेस वेगवेगळे एरिया चेंज करायचा. हां हां, येस,
सोनलच्या मागून जा.
बोलले दोन
दोन नाही, एकच ठेवायचा.
निरंजन वरती.
हे हातरू का नाही अजून?
ठेवू खाली.
आता ते हा माईचं कर पहिला, नंतर तुझं कर.
असतो ना, तिला म्हणजे दूध आणि पाण्याने नाहू घालतो, त्या हिशोबाने आम्ही त्यांना हे करतो.
बरोबर, ठीक.
हा, तिला एकदाच करू दे ना, परत परत.
तेच म्हटलं, एकदाच कर ना, परत कशाला फिरवायला. ती एक नाहीतर ती दोन्ही सोपं एकटीच घ्यायला वाट आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
तर शेवटची महिला राहिलेली.
आई बांधते. नवला ठेव.
पहिलं फुल नाही, पहिलं फुल ना. हा.
बस ना दोनदा.
तांदूळ घेतलं ना, पाणी नाही घेतलंस ना.
आता ह्या ठिकाणी दूध, पाणी आणि फुलं याचा अभिषेक या गौरीसाठी घातला जातो आणि ही पद्धत आहे ह्या ठिकाणी अभिषेक घालण्याची. या सुपांभोवती दूध, पाणी आणि फुलं हे अशी घेऊन त्याची फेरी मारली जाते.
ए, तुझ्या सुपातला विडा नाही ठेवलेस ना बा- गणपतीकडे? हा, मग ठेव. अशी ठेवलं ना गं, नाही दिलं, नाही दिलं तुला? सोनल, हा फिरू दे.
हा फिरवा.
माझे प्रश्न भरपूर असणार आहेत.
हो हो.
आता आता हे करताय हे काय?
तो अभिषेक केलेला, ते खाली पाणी पडलेलं आहे ना, ते पाय देऊ नये म्हणून
पायदळी जाऊ नये म्हणून पुसून घ्यायचे. बरोबर. एक बारीक सारीक अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहे. ज्यावेळेस या महिलांनी अभिषेक घातला त्यावेळेस ते पाणी आणि फुल जे खाली पडलंय ते व्यवस्थित साफ करून घेतात ते, जेणेकरून बाकीच्या लोकांच्या पायदळी जाऊ नये.
तिकडूनच या.
हा, तेच तेच.
एक साईडनेच या.
तुला नाही काय?
चला चला, ए भाई, याला घ्या ना जरा. बाई, सुपात ठेव ना.
हो हो.
या, घे घे.
आता तुळशीकडे ना.
हो, तुळशीकडे.
वास भिजत होते.
गणपतीला आणि गौरीला मान दिल्यानंतर आता गौरीची ओटी भरताना ओटीची खण नारळानी आणि तांदूळ अक्षदा त्यांनी ओटी भर भरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
तिथेच ठेव, ताट तिथेच ठेव.
राईट, ठीक आहे.
ठीक आहे.
हां.
हे वैशाली.
वहिनी, वहिनी.
मग त्याच्यानंतरच काढतो ना.
नारळ तिथे ठेव. मला तो ताट पाहिजे आता.
ओटी बिल.
पाहिजे तो ताट दे मला.
आता गौरीला मान दिला जातो, म्हणजे त्यांचं वाण गौरीला दि देते मी आणि हे वाण देऊन झालं की मी तुळशीजवळ जाईल. नाही, माझ्याकडे दोन सुपं आहेत, एक माझ्या सासूबाईंचं आणि माझं.
ओके.
ए मम्मा, ये इकडे. तू ना मला.
हा, क्या बात है, बॅकग्राऊंड झालंय.
सेल्फी स्टिक.
बरं बरं
हे माझे मिस्टर.
बरं बरं.
ते आपल्या लाईनमध्ये पण आहेत देवाच्या इथे.
हो.
त्यांना वाण देतो आणि ते आम्हाला पैसे पैसे
पैसे किंवा साडी किंवा सोनं नाणं पण असतं.
साडी वगैरे जे काय असेल ते हा देतात.
<laughs>
हो.
बर
हे माझे सासरे.
बर.
मी आईचं दिलं तुम्हाला. हे माझ्या चुलत सासूबाई.
हा, बारका
एक ठेवू ना त्यांचं का मी देऊ की नको?
<laughs> मी थांबवलं नाही कॅमेरा, अजून चालू आहे.
चालू आहे कॅमेरा अजून.
बोला ना काहीतरी, कमेंट्स पाहिजे ना याच्यावर.
काय आता नो कमेंट.
बंडल काढला, त्याच्यातून एकच नोट दिली का?
हा, तेच बंडल एवढं काढलेलं आहे.
<laughs>
आमची सगळी पाठीमागे फॅमिली आहे, म्हणजे गोविंद बोबले यांचं मोठं कुटुंब आहे. मग ते गोविंद बोंबले यांना सहा मुलं होती आणि त्यांची मुलं आणि त्यांच्या सुना आणि त्यांची नातवंड असे आम्ही टोटल चाळीस ते पंचेचाळीस माणसं एकत्र असतो. कुटुंब आम्ही एकत्र म्हणजे एका चुलीवरती जेवण करतो आणि ते सगळे आनंदाने राहतो.
बर,
गणपती आणि होळीला आवर्जून येतो.
ठीक आहे. असं मोजताना घेऊ जरा, किती पैसे झाले ते बघूया.
चारशे पाचशे रुपये होतात आमचे.
जातं ना, तुम्ही जास्त मागण्या करत नाही त्याच्यामुळे कमी येतं.
जेवढं मिळतं त्याच्या समाधानी आहे.
कमी आहेत माणसं तरी.
हो ना,
शरद नाही, अभि नाही, भिलाल पण असतो,
अजून पण नाही,
हा.
अधू पण नाही.
तीन माणसं कमी आहेत. मग ते अजून तिकडे राहिले ती वेगळी.
आता गौरी आता म्हणजे आम्ही आज या सणालाच येतो.
बर, आज गौरीचा वाण काय प्र- प्रकार असतो?
आज वाण म्हणजे आज सुवासीन म्हणून वाण द्यायचं असतं. गौरी आज माहेरवासीन गौर आहे आम्ही आणतो. आज दीड दिवसाची गौर येते आमची.
हा हा
हां, मग तिला आज मी आनंदात ओवसा करतात, मग तिला वाण देतो. तिला बा ही भाजी भाकरी तिला वाढतो पहिला येईल ती दिवशी.
बर, वाणामध्ये काय काय असतं त्याच्यामध्ये?
हां, येईल दिवशी दिवशी वा वाणामध्ये म्हणजे आज काकडी घालायची त्याच्यात आणि हे गव्हाची पिठाची रानभाजी नाही, ही पालेभाजी असते आणि जरा हे मुरवा म्हणून म्हणतात त्याची भाजी आज ही गौरीला द्यायची असते.
हा, रानभाज्या वगैरे काही असतात? नाही. बर बर.
हां, ती गौरीला द्यायची आहे. म्हणजे गौर येईल ते रोज ती भाकरी आणि ती भाजी तिच्या जेवणाला वाढायची.
मग तुमच्याकडे आता हे अ, वोवसा अ, जो आहे ओवाळणी, हे तुमच्या मोठ्या व्यक्तींना देतात नाही का?
हां, म्हणजे परता म्हणजे आधी त्याने मोठ्याने व वळायचा मोठ्याने, जे मोठे असेल त्याने पहिला ओवसायचा गौरीला, त्याच्यानंतर मग सगळ्या पाठीकांना.
ती एक प्रथा काय आहे तुमच्याकडे? बर, हा, सर्व लहान मुल- लोकांना.
हो, नानू नान आमच्या आमच्या घरात आज सात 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 दिरांच्या कुटुंब आहे आज जणांची.
ठीक आहे, चालेल.
आज बारा मुलं आहेत माझ्या घरात, सहा जणांची सहा जणांची बारा मुलं आणि चार चार मुली आहेत फक्त घरात.
बर, अरे वा. बर, म्हणजे टोटल
बारा जणांची भावंडा भाव आणि तीन चार बहिणी बस.
टोटल चाळीस ते पंचेचाळीस लोक तुमच्या घरात आहे.
हां हां हो ना.
भारी वाटलं तुमच्याकडे येऊन, धन्यवाद.
आता मुलं त्यांना त्यांनाही मुलं झालेली आहेत.
बर, तुम्हाला करमणुकीचं भरपूर साहित्य आहे आता, करमणुकीचं भरपूर साहित्य झालं.
हां, दोन दोन. आ <laughs>
<laughs>
ए चला फोटो.
हो, पाय नको पडू.
चला चला.
काय ग? तांदूळ.
खुर्चीत बसायला लावा त्यांना.
हो, माझ्या.
ठीक आहे, चला, ओके, झालं.